नमस्कार मित्रांनो, लैंगिक आयुष्यासाठी कोणते सुपर फूड्स आहेत की ज्यामुळं आपलं लैंगिक आयुष्य चांगलं मजबूत आणि टिकून राहील आणि कोणते पदार्थ खाल्ल्यानंतर आपल्या इंद्रियाकडचा रक्तपुरवठा वाढवण्यास मदत होईल, इरेक्शनसाठी मदत होईल किंवा शीघ्रपतनासाठी मदत होईल, ह्याच विषयावर आज आपण थोडक्यात जाणून घेत आहे. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी ह्या क्षेत्रामध्ये प्रॅक्टिस करीत आहे. मित्रांनो, जर मला तुम्ही सेक्च्युअल टॉनिक म्हणून किंवा सेक्च्युअल सुपरफूड म्हणून विचारलं तर सगळ्यात नंबर वनवर मी ठेवेल अक्रोड. कारण अक्रोडमध्ये ओमेगा फॅटी थ्री ॲसिड असतात, व्हिटॅमिन ई असतात आणि काही पॉलिफेनॉल असतात. त्याच्यामुळं काय होतं की आपलं हृदय आणि आपल्या रक्तवाहिन्या चांगल्या साबूत ठेवण्यासाठी या अक्रोडची खूप चांगली मदत होते. अक्रोड एक चांगलं अँटीऑक्सिडंट पण आहे आणि अक्रोडमध्ये भरपूर घटक आहेत जे की आपल्या सेक्च्युअल लाईफला चांगलं मजबूत करण्यासाठी मदत करू शकतात. पण अक्रोड हे रात्री दोन ते तीन अक्रोड रोज रात्री भिजवायचे आणि सकाळी आपण त्याचं सेवन केलं तर याचे बेनिफिट तुम्हाला जास्त दिसतील. कारण अक्रोडमुळं अँटीऑक्सिडंट असल्यामुळं आपल्या व्हॅस्क्युलर हेल्थला खूप बेनिफिट देतात. आणि मी तुम्हाला प्रत्येक वेळा सांगतो की तुम्ही किलोने अक्रोड जर खाल्लं तर तुमचं सेक्च्युअल लाईफ चांगलं होईल असं नसतं. कारण की सेक्च्युअल लाईफ चांगलं मेंटेन ठेवण्यासाठी या अक्रोड बरोबरच तुम्हाला तुमची इच्छाशक्ती, तुमचं माइंड स्टेटस, तुमची फिजिक्स याच्याकडे पण लक्ष देणं अत्यंत महत्त्वाचं असतं. म्हणून मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो की जेव्हा केव्हा माझे मित्र किंवा माझे पेशंट मला विचारतात की कोणते पदार्थ खाल्ल्यानंतर सेक्स पॉवर चांगला वाढतो, तर त्याच्यामध्ये मी प प्रथम ज्याच्यामध्ये मी ॲडवाईस करतो आणि ते आहे अक्रोड. की अक्रोड हे पूर्वीच्या काळापासून सुपर फूड म्हणून, सुपर सेक्च्युअल टॉनिक म्हणून प्रसिद्ध आहे. अक्रोडचा जो शेप असतो हे तुम्ही बघा, ते आपल्या ब्रेन ब्रेनसारखं असतं आणि त्याच्यामुळं आपलं मानसिक शांतता किंवा आपलं ब्रेन किंवा आपलं न्यूरोटॉनिक म्हणून पण त्याचा वापर करण्यात येतो. जर तुम्हाला सेक्च्युअल हेल्थ चांगली मेंटेन करायची असेल तर अक्रोडसारखे पदार्थ रोजचे दोन ते तीन रात्री भिजवून रोज सकाळी घेणं अत्यंत गरजेचं असतं. आणि त्याचबरोबर आपल्या रक्तवाहिन्यामधील नायट्रिक ऑक्साईड वाढवण्यासाठी नॅचरल पद्धतीनं जसं मी तुम्हाला नेहमी सांगत आलो की हिरवे भाजीपाला, फळ वगैरे जास्त खा किंवा नट्स किंवा आपले चणे किंवा ग्रीन पीस याचं सेवन जास्त करा, ज्याच्यामुळं आपल्याला आपल्या शरीरामध्ये नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण चांगलं मिळू शकतं. आणि आपलं सेक्च्युअल लाईफ हे फक्त लिंगाच्या अवतीभोवती शोधणं हेच तुमची एक चुकीची प्रक्रिया होऊ शकते, कारण की लिंगाचं आयुष्य किंवा लिंगाची ताठरता, कठोरता किंवा त्या लैंगिकतेविषयी जर तुम्हाला चांगलं स्ट्रॉंग इरेक्शन पाहिजे असेल, स्ट्रॉंग तुमचं सेक्च्युअल लाईफ म्हणजे चांगलं झालं पाहिजे, त्यासाठी तुम्हाला तुमचं हार्टला, तुमच्या ब्लड प्रेशरला, तुमच्या मधुमेहाला सगळ्यांना नियंत्रित ठेवणं, सगळ्यांना मजबूत ठेवणं हे तुमच्या हातामध्ये आहे. म्हणून तुम तुम्हाला व्यायाम व्यायाम करणं अत्यंत गरजेचं असतं. आणि त्याचबरोबर माझ्या रुग्णांना मी रोजचं आर जी नाईन म्हणून एल आर्जिनिन याचे सॅचेट रोज एक सॅचेट सकाळी पाण्याबरोबर कालवून रोज सेवन करण्याचा ॲडवाईस यासाठीच करतो की जेणेकरून तुमच्या रक्तातील नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण जास्त वाढवून आपले व्हॅस्क्युलर हेल्थ आणि आपली हार्टची हेल्थ मेंटेन ठेवण्यासाठी आणि चांगली ठेवण्यासाठी या न्यूट्रिशनचा आणि या सप्लिमेंटचा तुमच्या लाईफमध्ये बेनिफिट होऊ शकतो. जरी तुम्हाला काही तुमच्या मनामध्ये अजून काही प्रश्न असतील तर नेहमी तुम्ही मला कॉमेंट बॉक्समध्ये विचारा, मी जास्तीत जास्त तुम्हाला उत्तर द्यायचा प्रयत्न करेन. माझे व्हिडिओ आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा आणि तुमचा रिस्पॉन्स बघूनच मला ही व्हिडिओ बनवण्याची जी उत्तेजना येते ती टिकून आहे आणि म्हणून मी तुमच्यासाठी रोज तीन ते चार व्हिडिओ नक्कीच बनवतो. धन्यवाद मित्रांनो.